मी रुपाली.
मस्तपैकी पाऊस पडतोय आणि चहा तर झालाच पाहिजे.
मस्तपैकी पाऊस पडतोय आणि चहा तर झालाच पाहिजे. संध्याकाळचे सहा वाजले होते.
चहाची ही वेगळीच पद्धत आहे, तुम्ही पण एकदा करून बघा. पातेलं ठेवलं आहे, पातेल्यात पाणी नाही घातलं, एक चमचा साखर घातलेलं आहे. पातेलं गरम झालं की साखर पूर्ण विरघळते, पूर्ण हलवत राहायची. साखर विरघळली की मी एक कप पाणी घातलेलं आहे. पूर्ण साखर विरघळून झाली की पाणी चांगलं उकळायचं. पाणी उकळलं, माझ्याकडं आलं होतं, मी आलं घातलं, वेलची घातली तरी चालतं. आलं चांगलं परत उकळी येऊन द्यायची. आपल्याला पाहिजे तेवढी पावडर घालायची. पावडर घालून परत चांगला उकळून द्यायचा चहा. मस्त असं भन्नाट चहा लागतो. आणि मी एक कप दूध ओतलेलं आहे. चांगला चांगलं दूध उकळून आटवायचं थोडंसं. हॉटेलपेक्षा भारी घरच्या घरी चहासुद्धा करू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही सर्वजण पण सुद्धा चहा प्यायला नक्की या. या मग गरमागरम चहा प्यायला. सर्वांना श्री स्वामी समर्थ.